तर पंतप्रधान Narendra Modi यांचा आज महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि नाशिकमध्ये त्यांचं जंगी स्वागत झालं. यावेळेस मोदींचा भव्य रोड शो काढण्यात आला. तर या रोड शोला नाशिककरांनी देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. त्यानंतर मोदींनी रामकुंडावरती जात गोदावरी नदीचं जलपूजन आणि आरती केली आहे. गोदाघाटाची मोदींनी पाहणी केली. त्यानंतर मोदींनी पुरातन काळाराम मंदिरात जात श्री काळारामाचं दर्शन घेतलं आणि काळाराम मंदिरात मोदींच्या हस्ते आरती संपन्न झाली. भावार्थ रामायणाचं देखील मोदींनी पठण या ठिकाणी केलं. यानंतर आता पंतप्रधान Narendra Modi यांची नवी मुंबईच्या उलवेमध्ये जाहीर सभा होणार आहे. अटल सेतूचं उद्घाटन पंतप्रधान Narendra Modi करतील आणि त्यानंतर ते सभास्थळी दाखल होणार आहेत. या ठिकाणी राज्यभरातून नागरिक येत आहे. तर मुख्य प्रवेशद्वाराजवळ चोख पोलीस बंदोबस्त आता तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांनी, आपण बघूयात.
पंतप्रधान Narendra Modi आज मुंबई दौऱ्यावर आहेत. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. याच निमित्ताने नवी मुंबईत आज पंतप्रधानांची होणारी सभा आहे आणि माझ्या मागे आपण दृश्य पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात नागरिक हे या सभेसाठी येताना पाहायला मिळत आहेत. जवळपास 13,000हून अधिक पोलीस हे या ठिकाणी सभास्थळी असणार आहेत. शेकडोच्या एकरात होणारी ही सभा आणि यातून पंतप्रधान करणारे जे संबोधित करणार आहेत त्याकडे संपूर्ण खरं तर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याच ठिकाणाहून अनेक जे शिलान्यास या ठिकाणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. सर्वात महत्त्वाचा हा सेतू अटल सेतू आहे. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणारा हा महत्त्वाचा सेतू मानला जातो, जो समुद्रात 21 किलोमीटरचा आहे. त्यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्रीयन पुणेरी ढोल हे देखील या ठिकाणी व्यवस्था ही करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकूणच आजची सभा पंतप्रधानांची ही महत्त्वाची असणार आहे आणि यातून नेमक्या कुठल्या कुठल्या प्रोजेक्टचा उद्घाटन आज पंतप्रधान करतायत हे पाहणं महत्त्वाचं राहत आहे. एक महत्त्वाची घोषणा ही देखील पंतप्रधानांकडनं केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी अनेक मान्यवर हे उपस्थित राहतील. नुकतंच या ठिकाणी पालकमंत्री उदय सामंत हे देखील दाखल झालेले आहेत. यामुळे एकूणच थोड्याच वेळात या ठिकाणी पंतप्रधानांच्या सभेस ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होताना पाहायला मिळत आहे. अरविंद रावराणेसह मी Suraj Sawant, Saam TV news, Navi Mumbai.